News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा. उत्कर्ष मित्र मंडळात नवरात्र उत्सवानिमित्त आमदार Sangram Jagtap यांच्या हस्ते महाआरती. उत्कर्ष मित्र मंडळाचे कार्य कौतुकास्पद, आमदार Sangram Jagtap यांचं प्रतिपादन. बुधकरवाडी येथील उत्कर्ष मित्र मंडळाच्या वतीने गेली वीस ते पंचवीस वर्षांपासून नवरात्र उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येतो. नवरात्र उत्सवामध्ये रक्तदान शिबिर, वृक्षारोपण, शालेय विद्यार्थ्यांना साहित्य वाटप, श्रीजन्माचे स्वागत आदी विविध सामाजिक आणि सांस्कृतिक कार्यक्रम घेण्यात येतात. उत्कर्ष मित्र मंडळाचे कार्य कौतुकास्पद आहे, असे प्रतिपादन आमदार Sangram Jagtap यांनी केले. बुधकरवाडी येथे उत्कर्ष मित्र मंडळामध्ये नवरात्र उत्सवानिमित्त आमदार Sangram Jagtap यांच्या हस्ते महाआरती करण्यात आली. याप्रसंगी मंडळाचे मार्गदर्शक माजी नगरसेवक दगडू मामा पवार तसेच परिसरातील नागरिक आणि मंडळाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी स्वामी गोसावी, news twenty four घडामोडी, Ahmednagar.